हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ. आणि आजची सकाळ आमची नाश्त्यापासून सुरुवात होती आहे. बोलले तुमच्याशी बोलावं आणि व्हिडिओ पण होईल. तर आज आम्ही नाश्त्यासाठी बनवलं आहे इडली आणि ही आहे चटणी. त्या अगोदर मी व्हिडिओ म्हणजे जेव्हा मी बनवत होते तेव्हा शूट केलं नाही, खूप पटपट बनवायचं होतं. इथे चहा ठेवला आहे, मला नको सांगितले तरी मी चहा पित असते. एक कप ठेवला आहे. चहा पिल्याशिवाय आळस जात नाही. आणि चला आज दिवसभरामध्ये काय होईल ते मी शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ बघत राहा. मी अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यासुद्धा बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचा बेल बटनसुद्धा प्रेस करून ठेवा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मस्त अशी इडलीची खोबऱ्याची चटणी आणि ह्या इडल्या. चला आम्ही नाश्ता करून घेतो.
बोल ना तू.
बोलत नाही, बंद कर आता, स्टॉप कर.
हा.
तर इथे नेहमीप्रमाणे शनिवारचं रुटीन माझं फॅन क्लीन करते. आज कॅमेरामॅन कोण बनलं असेल तुम्हाला कळलंच असेल. श्रीनी मोबाईल पकडला आहे.
कधी कधी आला? हा वाज कधी?
कसा बोलतो तो पहा तुम्ही एकदा.
ओय, हात दुखतोय मम्मा माझा, हात दुखतोय.
बंद कर.
तर ते बाकीचं क्लिनिंग वगैरे झालं, फॅन वगैरे क्लीन झाले. आज छोटंच क्लिनिंग होतं आणि थोडंसं आज झाडांची पण देखभाल करायची होती. देखभाल म्हणजे काय, त्यांना खत माती हे काही, आता झाडं एवढी छान जपायची म्हटल्यावर त्याचं काळजी पण, एवढी छान झाडं गॅलरीत ठेवायची म्हटल्यावर त्याची काळजी पण घ्यावीच लागणार. तर त्याला खत वगैरे घालतीये.
मी फक्त एकाच झाडाला जरी दाखवलं असलं तरी मी सगळ्या झाडांना खत वगैरे घालून झालं आहे, कारण व्हिडिओ छोटा छोटा पटपट, कारण छोट्या ह्याच्यामध्ये दाखवायचं असतं, नाहीतर खूप मोठा व्हिडिओ होतो, मला एडिटिंगला प्रॉब्लेम येतो. आणि इथे मी आता नेक्स्ट कपडे आवरते आहे, म्हणजे जे सुकलेले कपडे आहेत ते मी अगोदर काढून ते घडी करून स्वच्छ ठेवते आहे, घडी करून व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि जे मशीन लावलं आहे त्यातले कपडे सुकायला जागा करून घेतली आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, फरशी वगैरे पुसून झालं होतं, सगळी कामं माझी बाकीची झाली होती आवरून. आणि इथे मी आज कपडे स्टँडवर नाही घालणार, मी नेहमीच बेडरूमच्या इकडेच कपडे घालते, स्टँड केव्हा तरी वापरते मी. मला ॲक्च्युली पावसाळ्यात वापरते, त्याचा उपयोग पावसाळ्यात जास्त होतो. आणि मला समोर हॉलमध्ये कपडे सुकत घालायला बिलकुल आवडत नाही, त्याच्यामुळे मी बेडरूमलासुद्धा मी कर्टन लावून घेतले आहे, तुम्हाला दिसेलच काय धूळ पण येते खूप. आणि नेहमी नेहमी क्लिनिंगला मला जास्त लोड होऊ नये याची पण मलाच काळजी घ्यायची असते. तर बाहेरचे जे कर्टन आहेत, गॅलरीला जाळीसुद्धा लावली आहे बेडरूमला आणि कर्टनसुद्धा लावले आहेत की मला थोडंसं बरं होतं, धूळ जास्त क येत नाही. आणि बाजूला कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहे त्याच्यामुळे, आणि उन्हाळ्यामध्ये तर जास्तच धूळ येते. तर इथे क सगळे कपडे माझे फोल्ड करून झालेले आहेत, घडी करून झालेले आहेत. आणि बेडरूमसुद्धा आवरून सगळं फरशी पुसून झालेलं आहे. एकदा बघून घ्या, मी इथे बेडरूमच्या इथे कपडे सुकत घालते आणि इकडे या गॅलरीमध्ये मी स्टोअर रूम केलं आहे. तोपर्यंत जे सुकलेले म्हणजे धुतलेले कपडे होते ते सुकत घातले. आज मशीनचं टब क्लिनिंग होतं, त्याच्यामुळे ते पण तुम्हाला मी दिसेल इथे. बराच दीड तास होता, तेवढ्या वेळात आम्ही झोपलो, आराम केला आणि नेक्स्ट व्लॉग मी रात्री शूट केला. तर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे जो की तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये दिसणार आहे. इथे श्रीची थोडीशी तुम्हाला इंट्रोडक्श म्हणजे श्री कसा व्लॉगची सुरुवात करतो किंवा काय ते तो ते पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. हा व्हिडिओ एवढाच होता, छोटासा छोटंसं क्लिनिंग होतं, आजचं रुटीन माझं शॉर्ट व्हिडिओ होता. तर हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असंच सपोर्ट राहू द्या. भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.